Guys, welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? चांगले असतात. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं, चला आपण डायरेक्ट शेतात जाऊया. बघा तुम्ही कसे शेतात काम चालू आहे. हे मित्रांनो बघा, आता आपण झालेले आपल्या हो. तर हे बघा, शेतात आता ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. म्हणजे ट्रॅक्टर शेतात आता भात लावणी चालू झाली ना. तर बघा शेतात ट्रॅक्टर आलाय. तर चला आपण जाऊन बघूया. नंतर ना भात लावायला लागणार आहेत आपल्याला. मला दाखवतो कसे लावतात भात. आका मित्रांनो, चिखल केलेला आहे पूर्ण, ह्याला चिखल म्हणतात. तर चला मित्रांनो, पुढं जाऊया. हा का तिथं माझ्या आजी असली. तर बघा चिखल करते ते. झालेला आहे ट्रॅक्टरचा चिखल एकदम ओके. तर चला मित्रांनो, आता पाण्यात मोठा टाकूया. चला तिकडं बघा, इकडं बघा मित्रांनो, आता आपण आलेलो आहे कुट्टे घ्यायला. तर चला कुट्टे घेऊया. तर चला वासराला. बघा आपले कुट्टे घेऊन झाले पंचवीस किलो. पंचवीस किलो घ्यायचे होते आपल्याला. चला आता जाऊया गोट्यावरती. चला डायरेक्ट गोट्यावर. पाऊस पडतोय. हा
वाजन बघ, आवाज नाही यायचा त्यांनी.
तर मित्रांनो बघा किती पाऊस पडतोय इकडं, खूप पाऊस पडतोय. तर चला मित्रांनो, घरी जाऊया. व्हिडिओ चांगली वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. तर नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.